10 जून, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 13वा, प्रकृती पुरुष विवेक योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 691 पासून पुढे. जैसे रोविल्या विन रांजणू थोरी नेने, तैसा पडे ते राहणे एरवी हिंडे. तयाच्या ठायी उदंड, अज्ञान असे वितंड, जो चांचल्ये भावंड मर्कटाचे. आणि पैगा धनुर्धरा, जयाचिया अंतरा, नाही ओढा वारा संयमाचा. लेंडिये आला लोंढा, न म्हणी वाळवेचा वरवंडा, तैसा निषेधाचिया तोंडा बिहेना जो. व्रता ते आडमोडी, स्वधर्मू पाये ओलांडी, नियमाची आश तोडी, जयाची क्रिया. नाही पापाचा कंटाळा, नेने पुण्याचा जिव्हाळा, लाजेचा पेंडवळा खानोनी घाली. कुळेसी जो पाठमोरा, वेदाज्ञेसी दुरा, कृत्याकृत्य व्यापारा निवाडू जेणे. वसू जैसा मोकाटू, वारा जैसा अफाटू, फुटला जैसा पाटू निरंजनी. आंधळे हातीरू मातला, का डोंगरी जैसे पेटला, तैसा विषयी सुटला चित्त जयाचे. पै उबधडा काय न पडे, मोकाटू कोणा ना तोडे, ग्रामद्वारीची आडे नोलांडू कोण. जैसे सत्री अन्न झाले, की सामान्या बीक आले, वानसियेचे उभवले कोण न रिगे. तैसे जयाचे अंतःकरण, तयाच्या ठायी संपूर्ण, अज्ञानाची जाण वृद्धी आहे. आणि विषयांची गोडी, जो जितू मेला न संडी, स्वर्गीही खावया जोडी येथुनीची. जो अखंड भोगा जचे, जया व्यसन काम्यक्रियेचे, मुख देखोनी विरक्ताचे सचेल करी. विशोषिनोनी जाये, परी नशिने सावधू नोहे, कोयला हाती काहे कोडी जैसा. खरी टेकून दिवडे, लातोनी फोडी नाकाडे, तरी जेवी न काढे मागोता खरू. तैसा जो विषया लागी, उडी घाली जळती आगी, व्यसनाची अंगी लेणी मिरवी. फुटोनी पडे तव, मृग वाढवी हाव, परी न म्हणे ते माव रोहिणीची. तैसा जन्मोनी मृत्यूवरी, विषयी त्रासिता भोवती परी, तरी त्रासू नेघे धरी अधिक प्रेम. पहिलिये बाळदशे, आई बा हेची पिसे, ते सरे मग स्त्रीमासे भुलोनी ठाके. मग स्त्री भोगिता थावो, वृद्धाप लागे येवो, तेव्हा तोची प्रेमभाव बाळकासी आणि. आंधळे व्याले जैसे, तैसा बाळे परिवसे, परी जीवे मरे तो न त्रासे विषयांसी जो. जाण तयाच्या ठायी, अज्ञानासी पारू नाही. आता अनिक काही चिन्हे सांगो. तरी देह हाची आत्मा, ऐसेया जो मनोधर्मा, वळघोनिया कर्मा आरंभू करी. आणि उणे का पुरे, जे जे काही आचरे, तयाचेनि आविष्कारे कुंथु लागे.
डोये ठेविलेनी भोजे, देव लविसे जेवी फुंजे, तैसा विद्या वैसा माझे उता न चाले. म्हणे मीची एकू आती, माझ्याची घरी संपत्ती, माझी आचरती रीती कोणा आहे. नाही माझेनी पाडे वाढू, मी सर्वज्ञ एकच रुडू, ऐसा गर्व तुष्टी गंडू ठेवणी ठाके. व्याधी लागलिया मानुसा, नयेची भोग दाऊ जैसा, निके न साहे तो जैसा पुढिलांचे. पै गुणू ते तुला खाय, स्नेह की जाळू तू जाय, जेथ ठेविजे तेथ होय मसी ऐसे. जीवने शिंपिला तिडपडी, विजला प्राण सांडी, लागला तरी काडी उरोने दी. अळू माळू प्रकाश करी, ते तुलनीच उबारा धरी, तैसिया दीपाची आपरी सुविद्युजो. औषधाचे निनावे अमृते, जैसा नवज्वरू आंबुते, का विषच होऊनी परते सर्पादुद. आंधळा हत्ती माजावा किंवा रांजण किंवा मडके पुरल्याशिवाय जसे स्थिर राहत नाही तसा बेशुद्ध होईल अगर झोप लागेल तेव्हाच हा स्थिर राहतो. एरवी सारखा भटकत असतो. त्याच्या ठिकाणी भरपूर अज्ञान असते. त्याच्या चेष्टा पाहिल्या तर दुसरे माकडच आहे असे वाटते. असे श्रीकृष्ण अर्जुनास अज्ञानाचे लक्षण सांगतात व पुढे म्हणतात, अर्जुना, ज्याच्या अंतःकरणात जो मनोनिग्रह तो लेशभर सुद्धा नसतो. ओवळाला पूर आला म्हणजे तो लोंढा जसा वाळूला जुमानीत नाही तसे त्याला विधिनिषेधाची मुळीच भीती वाटत नाही. व्रतांना मथेच मोडतो, स्वधर्माला लाथेने जुगारतो व शास्त्रनियम बाजूला ठेवून जो कर्म करतो, ज्याला पापाचा कंटाळा येत नाही, जो पुण्याला आश्रय देत नाही व जो लाजेची मर्यादा समूळ खणून टाकतो, जो कुलाचार मानत नाही, जो वेदाज्ञा पाळत नाही, बऱ्या वाईट कर्माची ज्याला निवड करता येत नाही, माजलेला पोळ मोकाट फिरतो, वारा वाटेल तसा अफाट वाहतो किंवा अरण्यातील पाण्याचे पाट वाटेल तिकडे वाहतात, आंधळा हत्ती माजावा किंवा डोंगर जसा पेटावा त्याप्रमाणे ज्याचे मन विषयामाजी नेहमी बहकलेले असते किंवा उघड्यावर काय काय पडत नाही, मोकळे सुटलेले जनावर कोणास सापडत नाही, गावच्या वेशीचा उंबरठा कोण ओलांडीत नाही, अन्नछत्रातील भोजन सामान्य माणसाला मिळालेला अधिकार किंवा वाण्याचे दुकान येथे कोणाला मज्जाव असणार, असे ज्याचे अंतःकरण वाटेल त्या विषय प्रवेशाला मोकळे असते, त्या ठिकाणी अज्ञानाची पूर्ण समृद्धी असते. जिवंतपणी अथवा मेल्यावरही विषय भोगावयास मिळावे अशी ज्याला विषयाची गोडी असते व म्हणून मेल्यावरही स्वर्गातही ते मिळावेत यासाठी तो येथूनच तशी तजवीज करतो. भोगाच्या प्राप्तीसाठी ज्याची अखंड श्रम चालू असतात, ज्याला काम्यकर्माची फार आवड असते, विरक्त पुरुषाचे दर्शन घडले असता तो आपल्यास विटाळ झाला असे मानून स्नान करतो.
कोड असलेल्या माणसाला जशी कुजलेल्या हाताने खाण्याची खंत वाटत नाही, त्याप्रमाणे विषय जरी कंटाळले तरी तो इतका निर्डावलेला असतो की त्याला त्याचा कंटाळा येत नाही. जशी गाढवाला गाढवी आपल्या अंगाला स्पर्श करू देत नाही व गाढवजवळ आले की त्याला लाथा मारून त्याचे नाकाड फोडते, तरी पण तो मागे हटत नाही. त्याप्रमाणे विषय प्राप्तीसाठी तो जळत्या आगीतही उडी घ्यायला तयार होतो व त्यातच त्याला भूषण आहे असे वाटते. हरिण हा मृगजळाच्या मागे लागून ऊर फुटून पडला तरी मृगजळाची हाव सोडित नाही. हा नुसता भास आहे हेही त्याच्या लक्षात येत नाही. त्याप्रमाणे जन्मापासून मरेपर्यंत विषयांनी जरी अनेक प्रकारांनी त्याला त्रास दिला तरी तो कंटाळत नाही. उलट त्या विषयावरच तो अधिक प्रेम करतो. बालपणात त्याला आईबापांचे वेड असते, ते संपते, मग तारुण्यात तो स्त्रीलंपट होतो. स्त्रीचा उपभोग घेता घेता म्हातारपण आले की तेच प्रेम तो मुलाबाळावर आणून ठेवतो. एखादे आंधळे मूल जन्मले म्हणजे त्याची आई जशी त्या तान्या मुलास विसंबत नाही, तसा मुलाबाळांमध्येच काळ घालवतो आणि मरतो. परंतु विषयाविषयी त्याला वीट येत नाही. त्याच्या अज्ञानाला अंतच नाही. आता आणखी काही लक्षणे सांगतो ते एक. तर देह हाच आत्मा आहे अशी ज्याची दृढ समजूत करून घेऊन जो कर्मे करण्यास सुरुवात करतो आणि पूर्ण अपूर्ण जे जे काही कर्म करील त्याने तो फुगतो. अपूर्ण कर्म झाल्यावर खेद करतो. देवीचा देवारा डोक्यावर ठेवला म्हणजे देवर्षी जसा सहज घुमू लागतो, त्याप्रमाणे जो विद्येने व तारुण्याने मस्त होऊन छाती काढून चालतो आणि सर्व लोकात मीच काय तो शहाणा, माझ्याच घरी संपत्ती आहे आणि माझ्यासारखी वागण्याची पद्धत दुसऱ्या कोणाला आहे, माझ्यासारखा कोणी मोठा नाही, प्रसिद्ध सर्वज्ञ काय तो मीच एक आहे, अशा गर्वाने संतुष्ट होऊन जो ताठ होतो. रोगी माणसाला जसे कोणतेही भोग पाहवत किंवा सोसवत नाही, त्याप्रमाणे ज्याला दुसऱ्यांचे चांगले झालेले खपत नाही किंवा दिवा कापसाची वात खातो, तेल जाळून टाकतो व जिथे तो ठेवावा तिथे काजळासारखे काळे करतो. पाण्याचा थेंब पडला तर तडतडतो, वाऱ्याने विझून जातो किंवा एखाद्या ठिकाणी लागला तर सर्व जाळून टाकतो, काडीही शिल्लक ठेवत नाही. थोडासा प्रकाश करतो व उष्णता वाढवतो. त्या दिव्याप्रमाणे तो विद्वान असतो, म्हणजे ज्ञान थोडेच पण गर्व मात्र अधिक असतो. नवज्वर झालेल्या माणसाला औषध म्हणून दूध दिले तर ज्वर जसा वाढतो अथवा सर्पाला दूध पाजले असता ते जसे विष होऊन उलटते, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.